कागलमधील किड्स हब इंग्लिश मीडियम शाळेची वारकरी दिंडी उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेच्या लहान मुलांनी संत संप्रदायातील संप्रदायातील सोपानदेव, नामदेव, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. तर प्रत्येक क्लासमधील मुलामुलींनी विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषा साकारल्या होत्या. तर फुलांनी सजवलेली पालखीचं स- सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. शाळेच्या वतीनं सर्व शिक्षक शिक्षिका यांनी ही वारकरी दिंडी गणेशनगर काळमवाडी वसाहत येथून श्री संत बाळूमामा देवालय येथे नेण्यात आली. त्यानंतर शाहूनगर वसाहत इथं शाळेच्या विद्यार्थ्यांनी झांज पथक प्रात्यक्षिकांना उपस्थितांची मनं जिंकली. तेथून ही दिंडी दावणे वसाहत मार्गे कमल अनंत पार्क मार्गे परत शाळेत आणण्यात आली. याच्या मुलांसह मुलींनी पारंपरिक वेशभूषा साकारत नऊवारी साडीसह तुळशी वृंदावन डोक्यावर घेत सहभागी झाल्या होत्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वृषाली पाचगावे, संदीप पाचगावे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.